साखोरेतली जी घटना आहे त्या विद्यार्थिनीवरच अत्या अत्याचार झाल्यामुळे तिला आत्महत्या करावं लागेल हे अतिशय शंकादायक आणि अलेचा घटना आहे या घटनेच्या पाठीमागे जी जी आता कारणं जी जी आता माहिती समोर येते यामध्ये एक प्रकारची दहशतवा भागामध्ये काही लोक निर्माण केली होती त्यामुळे सहा महिन्यापूर्वी अशी ती घटना घडली पण केवळ त्या लोकांना ग्रामपंचायतीमध्ये बोलावलं काहीतरी आरोपीकडून लेखी घेतलं तर तेच आरोपी याच्यामध्ये कोण आहे म्हणजे राजकीय आश्चर्य मिळाल्यानंतर माणसं काय करू शकतात याचंही उत्तम उदाहरण आहे खरंतर या सगळ्या प्रकारामध्ये जे आरोपी आज अटक करण्यात आलेले आहेत तर कारवाई संपलेली नाही आहे राजकीय आश्रय कोणाचा आहे कोण यांच्या पाठीमागे आहे हे सगळं आता चौकशी आणखी एकूण आलं पाहिजे केवळ आरोपी पकडले म्हणजे आता आमचं समाधान नाही आहे यांना अशा गोष्टी प्रवृत्त करताना त्यांना जे पाठबळ मिळालं आहे अशी पाठबळ पार तुमचं सुद्धा कारवाई झाली पाहिजे आपली बाकी अशा घटनांमध्ये फास्ट्रॅकमध्ये असे खटले चालू आहे लवकर शिक्षा झाली तर कुठेतरी अशा गुन्हेगारांवर पायबंद लागेल मी स्वतः मान्य गृहमंत्री महोदयांना उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती करणार आहे की अशा गुन्ह्यांमध्ये ताबडतोब फास्ट्रॅक द्यायला पुढे एक प्रकरण गेलं पाहिजे विशेष सरकारी जी नेमणूक झाली पाहिजे अशा प्रकारे मागणी आपण करणार आहोत याच्यामध्ये तपासामध्ये किंवा घटना तेरा दिवसाच्या नंतरही गुन्हा दाखल होत नाही हे अतिशय गंभीर आहे ना आणि दुःखद घटना घडल्यानंतर त्या मुलीच्या वडिलांना आईला पोलिस स्टेशनला बारा बारा तास थांबावं लागतं जाऊ जबाब घेण्यासाठी इथं आणखी धक्कादायक याचा अर्थ पोलिसांवर कोणा जबाब आहे का म्हणून म्हटलं की राजकीय यांना मिळत गेला याचा परिणाम या भागातील लोक पालकांच्या मध्ये दहशत आहे की आता मुली शाळेत पाठवायचं नाही कारण चार किलोमीटर शाळा आहे शाळेत जाणारे लोक वाडी राहतात वाडी जोडणारे रस्ते व्यवस्थित नाही आहे वाळू उत्साह झालेला आहे या भागामध्ये म्हणजे आम्ही वाळूमाफ्यावर कारवाई करतो म्हणून काही लोकांना पोटसू म्हणजे वाळूमाफ्याच्या कारवाईच्या कारवाईसाठी कारवाई आम्ही कार, कारवाई कारवाई करतो त्याला समर्थन देण्यापेक्षा वाळूमाफ्यावर कारवाई करतो म्हणून आमच्यावर टीका होते आता हे जर यांच्या यांना जर असा प्रकारचा अभिप्रेत असेल आता ही सगळे दहशत वाळूची वाळूमाफ्यांची ताबरमोडी काढलीच आहे परंतु प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जे काही थोडेफार मागच्या धारणं काही करत असतील तर सुद्धा बंदोबस्त करण्याच्या सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत